Jai Sadguru. सर्वांना माझा नमस्कार. विजयादशमीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. दसऱ्याला सोनं देण्याची परंपरा खूप जुनी आहे. आपट्याच्या पानांना सोनं मानलं जातं, कारण श्रीराम व रावण यांच्यामध्ये युद्ध झालं. श्रीरामांनी रावणावर विजय मिळवला, म्हणून दसऱ्या दिवशी रावणाचा पुतळा करून जाळला जातो. या आनंदाच्या दिवशी लोकांनी एकमेकांना सोनं देऊन आपला आनंद द्विगुणित केला. ज्यांच्याकडे सोनं नव्हतं त्यांनी आपट्याची पानं सोनं म्हणून दिली. तेव्हापासून सोनं देण्याची परंपरा चालू आहे. सोनं म्हणजे फक्त दागिना नाही, तर आपुलकी, प्रेम, मैत्री, आनंद आणि नात्याचे बंधन. म्हणूनच आजच्या दिवशी आपण एकमेकांना सोनं देतो आणि म्हणतो, सोनं घ्या, सोन्यासारखं राहा. आपणही आपल्या प्रियजनांना सोनं द्या आणि विजयादशमीचा हा मंगल सोहळा साजरा करा.